गोपाळ, गोविंद महाराज दिग्रसकरांचं घर आहे हे. तुझी हिंमत कशी झाली हे?
कशी झाली, का झाली, हे प्रश्न स्वतःला विचारून बघ ना इंद्रायणी.
सगळी लाज लज्जा सोडलीस ना रे? हे जरा तरी ताळतंत्र.
ताळतंत्र सोडायला लावणारी कोण? हे सगळं झालं कुणामुळे? असे प्रश्न स्वतःला विचार की ग एकदा इंद्रायणी. हं? ऐक, इश्क ने गालिब निकम्मा कर दिया, वरना हम भी आदमी थे काम के. ग, मला धोका दिलास तू, मला फसवलंस, म्हणून याचा आधार घ्यायला लागतोय मला.
एक बोट दुसऱ्यांवर रोखताना चार स्वतःकडे ते विसरू नको गोपाळ. हे जरा तरी रे, जरा तरी माणसांसारखा विचार कर. शकुंतला काकी आजारी आहेत, आई आहे तुझी. व्यंकुमारच खचलेत माझे, त्यांना गरज आहे तुझ्या आधाराची आणि तू हे हे असलं.
वा, काय मस्त लेक्चर देते ग तू इंद्रायणी. अशाच मोठमोठ्या गप्पा मारत लोकांना ब्रह्मज्ञान सांग आणि स्वतः कोरड्या पाषाणासारखी. असंच कोणाला तरी पकड, त्याला फसव, त्याचं आयुष्य बर्बाद कर आणि मग नंतर वरती त्यालाच म्हण, या थराला तू जाशील असं वाटलं नव्हतं. अरे गोपाळ, अरे हट!
शुद्धीत नाहीयेस तू, तुला बोलण्यात काही अर्थ नाही.
ए, मी इन्व्हिटेशन घेऊन आलो नव्हता माझ्या खोलीत गप्पा मारायला ये असं. आणि काय गे, एवढ्या रात्री तू माझ्या खोलीमध्ये आली आहेस, त्या अधोक्षजशी लग्न झाल्यानंतर काय मग विचार काय?
पुराया माफ कर याला, तुला माहित नाही हा काय बोलतोय काय करतोय.
ए
मला तू नालायक बोलतोस ना? अधोक्षज माझा नवरा तिकडे वारकऱ्यांच्या सेवेत उभा आहे. ज्याला मूर्ख म्हणतोस त्याचा विवेक अजून जिवंत आहे.
ए त्या अधोक्षजचं गुणगान गायचं नाही माझ्यासमोर.
का आग लागते? अरे गोपाळ, चांगल्याला चांगलं म्हणणं गुणगान गाणं असतं का? तुला एक सांगू का गोपाळ, तुझं हे असं वागणं बघते ना तेव्हा मला काय वाटतं माहितीये? मी घेतलेला निर्णय योग्य होता.